हाय फ्रेंड्स, आंब्याची झाडं दिसत आहेत ही. मी माझ्या मोठ्या बहिणीकडे आलेली आहे आणि तिच्या शेतामध्ये लावलेली ही आंब्याची झाडं आहेत आणि आंब्याला सुंदर असे आंबे लागलेले आहेत, भरपूर आंबे लागलेले आहेत. आणि ही सगळी अशी ओळीने आंब्याची झाडं लावलेली आहेत. अगदी जमिनीला आंबा टेकलेला आहे. इथे पण बघा, इथे पण बघा किती सुंदर आंबे लागलेले आहेत. हे जरा लहान आहेत, छान आहेत पण. इकडे ब-, इकडे बघा, कांदा काढण्याचं चाललेलं आहे. म्हणजे कांदा काढून झालेला आहे, पण कांदा काढून झाल्यानंतर कांद्याची पात असते ना, ती बाजूला करावी लागते. तर ते हे सर्व काम करत आहेत. कांद्याची पात कापून टाकतात आणि ती कशी कापतात बघा इथे. हे बघा, या ताई करतायत बघा इथं. असा छोटासा विळा असतो आणि त्याला ते दोन्ही बाजूनी कापून टाकतात. त्यांचं बोट पण कापलेलं आहे बघा. किती कष्ट करावे लागतात लोकांना बघा. तेव्हा कुठं आपल्याला हा असा छान कांदा शहरामध्ये खायला मिळतो. तर या सगळ्या ज्या मावशी आहेत त्या जवळजवळ दहा दिवसापासून हे कांद्याचं काम करत आहेत. आणि इकडे बघा, हे छानपैकी असे कांदे स्वच्छ करून इकडे टाकलेले आहेत आणि मग हे बाजारात विक्रीसाठी पाठवले जातात. तर हे असे भरपूर कांदे आहेत बघा. सध्या कांद्याला तर भाव नाहीये, निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत. पण काय करणार, शेतकऱ्यांना पर्याय नाही विकल्याशिवाय. कमी पैसे आले तर कमी पैसे, पैसे तर पोटाला लागणारच आहेत त्यांना. किती भरपूर कांदा आहे बघा. आणि ह्या सगळ्या मावशी जवळजवळ सकाळपासून उन्हामध्ये इकडे काम करतायत आणि म्हणून आपल्याला शहरामध्ये छानपैकी असा कांदा खायला मिळतो. खरंच शेतकरी लोकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सुंदर भरपूर मोठे कांदे आहेत, छोटे पण आहेत. आणि नंतर हे सॉर्ट आउट केले जातात, छोटा मोठा कांदा. हा एक कांदा बघा, जवळजवळ हा पाव किलोचा तरी कांदा आहे. मी अमेरिकेतल्या कांद्याचे पण व्हिडिओ टाकला होता, आपल्या चॅनलवर आहे तो बघा. तिकडचे कांदे तर एक एक किलोचे कांदे. आपल्या इकडे जास्तीत जास्त पंधरा वीस रुपये किलोपर्यंत कांदा जातो. अमेरिकेत तोच कांदा तीनशे रुपये किलोपर्यंत मिळतो. असे हे भरपूर कांदे बघा. मी खूप दिवसांनी बहिणीकडे आले आणि त्यामुळे मला पण हे इतके असे कांदे पाहायला मिळाले.
आणि या सगळ्या ताई कांदे तोडतायत, कांद्याची पात तोडतायत आता ही. आणि आज रंगपंचमी आहे, थोडी रंगपंचमी पण खेळून झाली बघा त्यांची. उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे डोक्याला टोप्या वगैरे लावून छान आपली काळजी घेऊन मस्तपैकी काम करतायत. आणि किती एकीने छान काम चाललंय बघा, हसत खेळत मस्त सकाळपासून कांदा साफ करण्याचं काम करतायत. पाठीमागेच बघा इथे पण कैरीची झाडं दिसते, कैरी लागलेली आहे या आंब्याच्या झाडांना. हे बघा इथे जमिनीला टेकलेत बघा, हे जे आंबे आहेत हे जमिनीला टेकलेत, किती सुंदर आहेत बघा इथे आतमध्ये. आणि इकडे खाली जर पाहिलं तुम्ही तर इकडे ही जी शेती आहे ही ही सगळी लिंबाची झाडं आहेत, खायचा लिंबू. आणि अशी सुंदर अशी लिंबाची बाग केलेली आहे. इथं हे जे दिसतंय हे पपईचं झाड आहे बघा. शेतामध्ये सगळी फळं घरचीच आपल्याला खायला मिळतात. इकडे बघा या छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत, हापूस आहेत, कलमी आहेत, केशर आहेत. भरपूर आंब्याची झाडं इकडे लावलेली आहेत. तर आता गंमत दाखवते तुम्हाला बघा, ही ही बघा, याला म्हणतात आंबे. बघा एकदम आंबे किती लागलेले आहेत बघा झाडाला. एका फांदीवर जवळ जवळ तुम्हाला दहा बारा आंबे तरी पाहायला मिळतील. हे बघा ही एक फांदी बघा, आणि आता पिकायला सुरुवात झालेली आहे. इकडे पण बघा अगदी गठ्ठ्याने आलेले आहे ते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कांदा शेतकऱ्यांचं कौतुक करा, त्यांच्यामुळेच आपल्याला शहरामध्ये कांदा खायला मिळतो. चलो मावशी, तुम्हाला दिवसाला किती मिळतो कांदा? कांदा हे कट करता तेव्हा दिवसाला किती पैसे मिळतात? अडीचशे रुपये एका जणाला. किती दिवस झालं तुम्ही काम करताय? आठ दहा दिवस झालं हे सगळं साफसफाई चालू आहे. हं. बघा किती मेहनतीने आणि कष्टाने काम करतायत. आठ दहा दिवस झालं करतायत तेव्हा हे इकडे जवळजवळ दोन ट्रकपेक्षा जास्त कांदा झालेला आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि TheGreenLeafGarden या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends.